सेवानिवृत्त कामगारांची ग्रॅच्युईटी व अन्य रकमेसाठी बेमुदत साखळी उपोषणाचा आज तिसरा दिवस. श्रीराम सहकारी साखर कारखाना व नीरा व्हॅली डिस्टलरी येथून सेवानिवृत्त झालेल्या कामगारांची ग्रॅच्युईटी व अन्य रक्कम त्वरित मिळावी या मागणीसाठी फलटण तालुका संघर्ष समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरसिंह निकम व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी फलटण येथील अधिकारगृह इमारतीसमोर बेमुदत साखळी उपोषण सुरू केले असून साखळी उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर सकाळी साडेदहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत उपोषण सुरू असून यामध्ये पंचावन्न सेवानिवृत्त कर्मचारी सहभागी झाले आहेत. कामगारांच्या या आंदोलनाला फलटण नगर परिषद विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर, श्यामकुमार काकडे, तुकाराम गायकवाड, युवराज शिंदे, काकासाहेब खराडे, ॲडव्होकेट सचिन शिंदे, महेंद्र सूर्यवंशी बेडके, डॉक्टर वी रा त्रिपुटे, जयकुमार शिंदे, सुनील जाधव, नितीन जगताप, अमोल सस्ते, सौ मुक्ती शहा, माणिक शहा, जगदीश कदम, रवींद्र बर्गे, बाळासाहेब देशमुख, धनंजय पवार, नानासाहेब युवरे, सुशांत निंबाळकर, संतोष ठोंबरे, काशीनाथ शेवते, खंडेराव सरक, विजय भोसले, अशोक भोसले, अरविंद सूळ, रत्नाकर क्षीरसागर, रणजित सोनवलकर, रियाज इनामदार यांचेसह विविध राजकीय नेते, पक्षाचे पदाधिकारी, शेतकरी व कामगार यांनी समक्ष भेट देऊन पाठिंबा दिला आहे. आज बुधवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी श्रीराम सहकारी साखर कारखाना अर्कशाळा विभाग कामगारांची ग्रॅच्युईटी रक्कम मिळण्यासाठी ॲडव्होकेट नरसिंह निकम यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या साखळी उपोषणाला फलटण नगरपालिका गटनेते नगरसेवक अशोकराव जाधव, नगरसेवक सचिन ऐवळे यांनी भेट देऊन उपोषणाला पाठिंबा दिला आहे. अधिकारगृह फलटण येथील बेमुदत साखळी उपोषणस्थळी श्रीराम कारखाना व्यवस्थापन यांनी अद्याप संपर्क केला नाही. श्रीरामचे नेतृत्व करणारे यांना सेवानिवृत्त कामगारांच्या प्रश्नी घाम फुटत नाही. कामगार आयुक्त प्रशासन ढिम्म असून प्रांताधिकारी यांनी प्रश्न मिटावा असे पत्र मंगळवारी दिले आहे. कामगार यांनी कष्ट करून सेवानिवृत्त होऊन तीन वर्ष झाले तरी अद्याप रक्कम मिळत नाही. तरी जोपर्यंत कामगार यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही, तर हा लढा चालूच ठेवणार असल्याचे ॲडव्होकेट नरसिंह निकम यांनी यावेळी सांगितले.
राम सहकारी साखर कारखान्याचे आणि डिस्लरीचे सेवानिवृत्त कर्मचारी फलटण येथील अधिकार गृहासमोर सोमवार तारीख नऊ दहा दोन हजार वीसपासून ग्रॅच्युटीच्या रकमेसाठी उपोषणास बसलेले आहेत. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे.
श्रीराम सहकारी कारखान्याच्या नेतृत्वाने किंवा व्यवस्थापनाने याबाबत कोणताही संपर्क आज अखेर केलेला नाही आणि कामगारसुद्धा उपोषणापासून मागे हटायला तयार नाहीत. दिवाळीचा सण ऐन तोंडावर आहे. गेले पस्तीस चाळीस वर्षे ज्या कारखान्यात घाम गाळून कष्ट करून हक्काची ग्रॅच्युटीची रक्कम कामगारांना मिळायला पाहिजे होती, ती तीन वर्ष होऊन सुद्धा आज अखेर मिळाली नाही. कामगार अत्यंत आर्थिक अडचणीत आहेत. त्यांच्या घरी मुलांची, मुलींची शिक्षणाची, लग्नाचे प्रश्न उभे आहेत. घरात आईवडील आजारी, वयोवृद्ध आईवडील आहेत. स्वतः कामगार अनेक आजारी आहेत. परंतु असं असताना श्रीरामच्या नेतृत्वाला अजूनही तिसरा दिवस असून सुद्धा घाम फुटत नाही. म्हणून कामगार आयुक्त असतील, प्रशासन असेल, हे ढिम्म आहे. फलटण येथील उपविभागीय अधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी यांनी मंगळवारी कारखान्याला पत्र दिले आणि सांगितले की ह्या कामगारांचा प्रश्न मिटवा, परंतु आज अखेर श्रीराम कारखान्याच्या नेतृत्वाने याकडे लक्ष दिले नाही. हे खरोखर दुर्दैवाची बाब आहे. परंतु असं जरी असलं तरी कामगार जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा चालूच ठेवणार आहोत.